अहमदाबादहून हावडा येथे जाणारी अहमदाबाद हावडा एक्सप्रेस मंगळवारी दुपारी 3:59 धामणगाव रेल्वे स्टेशनवर आली असता गाडीच्या हॉट एक्सलमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं रेल्वे गाडी धामणगाव स्टेशनवरच 3 तास उभी राहिली. परिणामी प्रवाशांना ताटकळत राहावं लागलं.
अहमदाबाद हावडा गाडीच्या हॉट एक्सेलमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं ही रेल्वे गाडी धामणगाव रेल्वे स्थानकावरच 3 तास उभी होती. त्यामुळे प्रवाशांना ताटकळत राहावं लागलं. या घटनेची माहिती रेल्वे दुर्घटना राहक पथकाला देण्यात आली. wardha येथून दुरुस्ती पथक धामणगाव इथं दाखल झालं. रेल्वे गाडीच्या S5 या बोगीच्या हॉट एक्सेलमध्ये बिघाड झाला होता. त्यामुळे या बोगीला गाडीपासून वेगळं करण्यात आलं. दुरुस्तीच्या कामाला बराच वेळ झाल्यानं प्रवाशांना मोठा नाहक त्रास सहन करावा लागला. काही दिवसांपूर्वी धामणगाव रेल्वे स्थानकापासून काही अंतरावर रुळाचा सांधा उखडण्यात आला होता. या रेल्वे स्थानकाच्या ठिकाणी पुरेशी सुरक्षा नसल्यानं अनेक अडचणी निर्माण होत आहे. RPF, GRPF कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यानं कोणतीही घटना घडल्यास बडनेरा किंवा wardha येथील सुरक्षा कर्मचाऱ्यांची वाट पाहावी लागते. त्यामुळे या ठिकाणी सुरक्षा यंत्रणांमध्ये वाढ व्हावी अशी मागणी केली जात आहे.